आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या खाजगी अनुदानित शाळेतल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. अर्थात प्राथमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा अशा खाजगी शैक्षणिक अनुदानित संस्थांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सुधारित आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने एका जिल्ह्याचं पत्र आणि त्या जिल्ह्याने हे पत्र काढत असताना ज्या शासन निर्णयाचा संदर्भ दिलेला आहे तो शासन निर्णय, असे दोन महत्त्वाचे पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आश्वासित प्रगती योजनेच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती या दोन पत्रात दडलेली आहे ती आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला पत्र जाणून घेऊया. ते शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांचं हे पत्र कोल्हापूर जिल्ह्यातल्या माननीय प्राचार्य, माननीय मुख्याध्यापक, माध्यमिक व उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय सर्व जिल्हा कोल्हापूर यांना पाठविलेलं आहे. आणि या पत्राचा विषय आहे जिल्ह्यातील खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा प्रस्ताव सादर करण्याबाबतचे हे विषयांकित महत्त्वाचं पत्र आहे. आणि संदर्भ आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयाचा. अशा प्रकारचं हे या जिल्ह्याचं पत्र आहे. आता या ठिकाणी जो संदर्भ दिलेला आहे त्या संदर्भांकित शासन निर्णयात काय म्हटलं ते आपण दुसऱ्या या भागात जाणून घेऊया. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या पत्रात ज्या शासन निर्णयाचा उल्लेख होतो तो हा महत्त्वाचा शासन निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीसचा. हा शासन निर्णय आपण यापूर्वीच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व सबस्क्रायबर्सपर्यंत पोहोचवला होता. त्यातला थोडक्यातला आशय आपण या पत्राच्या पार्श्वभूमीवर जाणून घेणार आहोत. चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये सुरुवातीला प्रस्तावना आहे आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासन निर्णय, तो आपण आता जाणून घेऊया. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
वरील निर्णयास अनुसरून शालेय शिक्षण विभागांतर्गत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालविण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार चोवीसपासून लागू करण्यास याद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. सदर योजना पूर्वलक्षी प्रभावाने लागू राहणार नाही, तसेच थकबाकी देय होणार नाही. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे पंच्याऐंशी ऑब्लिक तेवीस ऑब्लिक सेवा तीन दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकता. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय राज्यातल्या खाजगी शाळांच्या संदर्भातला आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना ही एक एक दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचा निर्णय या शासन निर्णयानुसार घेण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने कोल्हापूर माध्यमिक शिक्षण विभागाचं पत्र त्या जिल्ह्यातल्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं असं आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.